जय आदिवासी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. तर लग्नाला आलो होतो मित्रांनो. कसं लग्न आमच्या घरचंच आहे, चुलत भावाचं लग्न आहे, त्या लग्नाला आलो होतो. तर लग्न वगैरे लागलं, बराच टाईम झाला, म्हणजे लग्न लागायला दोन दोन एक वाजले, 12चा टायमिंग असतो मित्रांनो. पण कसं मागं पुढं होत असतं लग्नामध्ये, त्याच्यामुळं भरपूर टाईम झाला. जेवण झालं, लग्न वगैरे लागून बाहेर आलो. म्हटलं आता चला, म्हटलं थोडं पाय मोकळे करावं. तिथं कसं लग्नाच्या ठिकाणी डीजे वगैरे होता, तेव्हा सध्या बंदच झाला. पण कसं मग थोडं म्हटलं मोकळ्या हवेत जावं, तर आपलं मंगल कार्यालयाच्या बाहेर आलो. थोडं इकडं बघा, रोडला आलतो, तर तिकडे समोर डीजे उभा आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. डीजे पण साईडला येऊन बंद करून ठेवला आहे आता. ह्या बघा, ह्या इकडं लॉन्स आहे, मंगल कार्यालय लॉन्स आहे. इकडे बघ, इकडे शेती आहे, मका, इकडे कांदे लावलेले, इकडं मका आहे. ह्या बघा, पाहुणे रावळे बसलेले आहे, इथं मंगल कार्यालय आहे. तर चला मित्रांनो, थोडं मधून पण फिरून बघू, दाखवतो तुम्हाला. भारी असं मंगल कार्यालय आहे मित्रांनो, वाकडी या गावात आहे. चला मध्ये जाऊ. हे बघा मित्रांनो, आमच्या नावाचा गांगुर्डे बर्डे परिवार हे इथून चालू होत आहे. हे बघा, जय मल्हार लॉन्समध्ये एकदम चांगली सुविधा आहे बरं का मित्रांनो, कारण की मी पण फर्स्ट टाईम आलो इकडं. इकडं पाहुणे वगैरे बसलेले सर्वजण, पार्किंगची सुविधा पण इथंच आहे, पलीकन पण आहे. तिकडं गेट आहे, एंट्रीचं गेट आहे. ते गेट पशीचे ती माझी मम्मी आहे. चला तिकडं जाऊ, दाखवतो तुम्हाला अजून तिकडलं. हे बघा, लग्न असं मित्रांनो छान झालं बरं का, एकदम पद्धतशीर झालं. व्हिडिओ काढायला काही जमलं नाही मध्ये, कसं पाहुणे रावळे होते, साऊंडचा आणि सिस्टीमचा भरपूर आवाज यायचा, त्याच्यामुळं काही जमलंच नाही. हे बघा, इथून मध्ये जायला एंट्री म्हणजे सर्व खुर्च्या वगैरे सर्व, म्हणजे हे बघा. चला मध्ये दाखवतो तुम्हाला. ते बघा तिकडे आहे ना नवरदेव नवरीचं फोटोशूट चालू आहे तिकडे आता. फळ भरायचा फोटो, पाहुणे रावळ्यांचे फोटो चालू आहे तिकडं.
ही जर सिस्टीम दिसते ना मित्रांनो, त्याच्यात ते दोघं बसून आले होते, पण बनवायला काय जमला नाही मला व्हिडिओ. ही सिस्टीम आहे ना खरंच आवडली बरं का मला, पण त्याच्यातही धोका होता, पाठीमागून दोघं जण लोटायचं आणि ते, आणि त्याच्यात नवरदेव नवरी बसणार, कसं ते योग्य नाही वाटलं बरं का. तसं पाहिलं तर ते दोघं मागून लोटतात, आपण <laughs> बसायचं त्याच्यात, बरोबर नाही वाटलं. ते बघा इकडं फोटोशूट चालू आहे. लग्नाला यायचं म्हटल्यावर कसं एक दिवस काढून यावं लागत आणि कसं धावपळ जास्त होती घरचं लग्न असलं म्हटल्यावर, आहे का नाही, ते काय सांगायची गोष्ट नाही. तो पलीकडला जो हॉल आहे ना मित्रांनो, तिकडे जेवण चालू आहे बरं का. तो पण खूप मोठा हॉल आहे एकदम, 101 माणसं सहज जेवण करते आणि एवढा हॉल आहे तो. हे बघा इकडं गाडी वगैरेची पार्किंग आहे इकडं. हे बघा ही नवरदेवाची गाडी, नवरदेव पोलीस असल्यामुळे आहे ना त्याला स्पेशल गाडी, म्हणजे कसं तो सर्व्हिसला आहे महाराष्ट्र पोलीसमध्ये मित्रांनो. तो त्याच्या वडिलाच्या जागेवर लागलेला आहे. त्याचे वडील कोरोनात एक्सपायर झाले होते आणि त्यांच्या जागेवर त्याला घेतलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता घरी निघायचं होतं बरं का. बराच टाईम झाला म्हटलं आता निघावं घरी. घरी जायला पण बराच टाईम लागन, एखादा तास तरी लागन. घरी जाऊन आपल्याला थोडे काम आहे ते पाहावं लागते. गाडीपाशी आलोय बरं का. गाडी ह्या इथं गाडी आहे आपली, मम्मी उभी आहे गाडीपाशी, निघायचंच आहे. चला मग आता घरी जाऊ. चला निघूच मग आता गाडीकडे जाऊन निघू घरी. आपली गाडी. मित्रांनो आता बराच टाइम झालेला आहे बरं का, 8 वाजत आले आणि लग्नाहून घरी आलो. घरी आलो मग पप्पाला घेऊन मग घरभरणीला म्हणजे राहुरीला आलो होतो. घरभरणी झाली तिथं, तिथला कार्यक्रम उरकला, मग घरी चाललो होतो. म्हणलं आता घरी जाताना म्हटलं मग घरी काहीतरी पार्सल घेऊन जावं म्हटलं मम्मीला, वर्षाला आणि त्यांना. तेव्हा थांबलो होतो इथं हॉटेलला. या बघा तडका हॉटेल आहे, नगर मनमाड हायवेला आहे मित्रांनो. राहुरीपासून 1-2 किलोमीटरवर अंतरावर आहे. समोर एकदम टेस्ट आहे पण अशी एकदम भारी अशी फॅमिली फॅमिली मित्रांनो, फॅमिली व्हेज प्युअर शाकाहारी आहे मित्रांनो.
बराच टाईम झाला म्हणजे तिथं व्हिडिओ बनवायला जमलं नाही. असं मग म्हटलं चला आता तिथून तिथं तर नाही जमलं, मग घेऊ पुढं आलो, बनवलं ब्लॉग म्हटलं. हे बघा मित्रांनो, इथं पार्टी वगैरे करण्यासाठी चांगलं फॅमिली गार्डन बनवलेलं आहे. आपल्या मित्राचंच हॉटेल आहे. हे बघा इकडं पण काम चालू आहे अजून, बरंच काम बाकी आहे अजून हॉटेलचं. आधी छोटंसं होतं पण डेव्हलप करून मित्रांनो मस्त बनवलं आहे आता. पार्किंग विर्किंग सगळं समोरच आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल ब्लॉग तर सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी मित्रांनो.